आज आहे रविवार आणि घरी ब्रेड होते आणि पिल्लूची कालपासूनच फरमाईश चालू होती, सँडविच किंवा मला कटलेट करून दे. मग म्हटलं आज ब्रेड बटाटा कटलेट करूनच टाकूयात. आणि तिला तर राहवतच नव्हतं, मम्मा कशी कटलेट बनवते ते तिला खुर्चीवरती उभारून बघायचंच होतं. तर इथं मी कटलेट बनवत होतो आणि ती आधीच प्लेट घेऊन उभी होती, पटकन बनव आणि पटकन मला खायला दे म्हणून. मग तिला कटलेट मी तिला अशा प्रकारे खायला दिले आणि मग खाता खाता काय मम्मानं भरवल्याशिवाय आमचं पोट भरतच नाही. मग असं तिला भरवलं, पेटपूजा केली पिल्लूनं आणि नंतर मग अशी छान छान देवपूजा केली
सर्वांचे कुणी दुःखी असू नये.
आणि असे छान छान श्लोक माझ्या पिल्लूनं म्हटले.
ओम शांती शांती. मनाचे श्लोक. मनाधीश जोईत सर्व गुणांचा, नमो पज्ज आलंबया रागणांचा, नमो पज्ज आलंबया रागणांचा.
मग पिल्लूचे श्लोक कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा.
जय जय रघुवीर समर्थ.
पुन्हा भेटूयात एका मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, Bye bye.